त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज पौषवारीनिमित्त पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते महापूजा संपन्न. नाशिक, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्तीनाथ महाराज पौषवारी यात्रेनिमित्त समाधीस्थळ येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते आज पहाटे महापूजा करण्यात आली. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील राहता येथील वारकरी दाम्पत्य मोहन धानेकर यांचा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रोत्सवात येणाऱ्या वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थानास कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले आहे. त्यादृष्टीने विधिवत महापूजेनंतर पालकमंत्री दादाजी भुसे यांनी पौषवारीनिमित्त होणाऱ्या यात्रास्थळाची तसेच यात्रेस आलेल्या वारकरी व भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांचे समवेत समाधान बोडके, तुकाराम भुवे, संस्थानचे अध्यक्ष निलेश गाढवे, कांचनताई देशमुख, विश्वस्त आदी उपस्थित होते.
भाऊ आणि राम लक्ष्मणाची जोडी असते. त्र्यंबकेश्वराची वारी सुरू आहे. लाखो वारकरी या ठिकाणी या त्यांच्याकरता शासनाच्या वतीनं त्यांच्या वतीनं त्यांची कंटाळा होत ज्या काही मागण्या त्या आपल्या दादाजी त्यांचं कौतुक करतोय त्यांना ते आवडणार नाही.
यावेळी पालकमंत्र्यांनी राज्यावरील दुष्काळाचे सावट दूर होऊ दे अशी प्रार्थना नाथांच्या चरणी केली. दिंड्यांची आणि वारकऱ्यांची संख्या वाढल्याने भाविकांच्या सोयीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली.
किमान वस्तुस्थिती आपल्याकडे मांडली.
त्यात या संस्थानाच्या विकासापासून ते वारकऱ्यांच्या प्रश्नांबाबत पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली.
शेवटी आपण अनेक वर्ष वारी करतोय, ही पहिली वारी आहे की या वारीत साहेबांच्या माध्यमातून पहिल्यांदा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पौष वारीच्या नियोजनाची बैठक घेतली.
यात्रोत्सवाचे चांगले नियोजन केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी विश्वस्तांचे त्यांनी अभिनंदन केले.
मला वाटतं की वारकरी मुख्यमंत्र्यांनी इच्छा प्रकट केली आहे, त्यामुळे आम्ही आतापर्यंत मुलांना आम्ही भरपूर दिलं, मुलांनी आम्हाला मागावं आम्ही त्यांना खूप दिलं, अगदी गडगंज श्रीमंती आहे.
येणाऱ्या काळात त्र्यंबकेश्वर येथे बैठक घेण्यात येईल. कुंभमेळा आराखड्यात समावेश करून अजून विकासात्मक कामे करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. यात्रोत्सव काळात येणा या वारकरी, भाविक, नागरिक यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरिता आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या.
पण आता मात्र मी कुठे कामाला जात नाही, फक्त रात्रंदिवस भजन करतो. पण तरी सुद्धा श्रीमंती सुद्धा एका बाजूची असेल की मला मुलांनी पैसे मागताना फार खुश वाटतं, मला अभिमान दुखावला जातो. पण आमच्याकडे आता फक्त आधार कार्ड असतंय आणि ते आधार कार्ड असतं आमचं वय कळतं, त्यामुळे आम्ही किमान गावातले शंभर दीडशे म्हातारी माणसं मिळून आम्ही असतो.
त्यानंतर येथे आलेल्या दिंडीतील संतांचे पालकमंत्री श्री भुसे यांनी भेट घेऊन दिंडीत सुरू असलेल्या भजनात मनोभावे रममाण झाले.
जेवणाला काही नाही म्हणे, जागोजागी ठिकठिकाणी प्रसादाचं वाटप सुरू आहे, सगळं सुरू आहे. माणसाला फक्त एक कागद झोपायला वारीमध्ये असला तो कागद म्हणजे आमच्याकरता गाद्या. म्हणजे मला वाटतं की साहेबांनी हे किती मोठं काम केलंय, आपल्यासारख्या मंडळींमुळे हे काम होऊ शकलंय. आणि महिला वर्गांना मगाशी बघितलं मी, ते एकतर महिला भजन गात होत्या की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हातामध्ये टाळ गळ्यामध्ये विना, आता माझ्या मना. म्हणलं ताई एवढा आनंद कसा काय? काही नाही म्हणे, दुसऱ्याच्या घरी जाऊन मी धुनी भांडी करते, पण वारी करता येताना दरवेळी मला सुद्धा चार पैसे जमवावे लागायचे. आता मात्र मला तिकीट कसं आहे अर्ध, म्हणजे ही सर्वसामान्यांच्या मनातली भावना आपल्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण झाली. मला वाटतं हा खूप मोठा आनंदाचा विषय आहे. आणि साहेबांनी आता तुमचं काही भजन ऐकलं, म्हणजे आता आम्ही खूप भजनं ऐकत आलो, पण ताई भजन गाते म्हणजे आमची मुक्ताई भजन गाते, ही भावना त्यांची होती. त्यामुळे साहेब म्हणले की आपल्याला इकडे जायचंय. तर साहेब जास्त बोलत नाही, तरी मी साहेबांना विनंती करणार आहे की साहेब हे बघा, ही वारकरी आमची साधी भोळी आहेत, अगदी म्हणजे खूप अशी गोरी पण नसतील, काळी मिट्ट असतील, कारण की आमचा देवच काळा आहे. पण तरी सुद्धा ही सगळ्या मंडळींचे आशीर्वाद आपल्या सरकारच्या मागे आहेत. आणि मला वाटतं की गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं सरकार म्हणून आम्ही आपल्याकडे सगळ्यांकडे पाहतोय आणि निश्चित हे सरकार सुद्धा आपल्या मागे खंबीरपणे उभं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांच्या विषयी पण आपण कृतज्ञता व्यक्त करूयात आणि हे पौषवारी आनंदानं साजरी करूयात. तुमच्या भजनात आम्ही अधिक व्यत्यय आणत नाही. साहेबांची साहेबांची इच्छा होती की इतकं काही सुंदर भजन गातात आपण गेलं पाहिजे. त्यानिमित्तानं आपल्या आम्ही भजनात सम्मिलित झालो. अजून अनेक दिंड्यांना साहेबांना भेट द्यायची आहे, त्यामुळे साहेबांची परवानगी असेल तर आपण रजा घेऊन पुढच्या दिंडीत जाऊया.